पांडवदरा मसाई पठार आणि कुशिरे पोहाळे इथं भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती विविध उपक्रमांनी पार पडली. या जयंतीचं औचित्य साधून मसाई आणि पोहाळे इथल्या बौद्ध लेण्यांचं संवर्धन आणि संरक्षण व्हावं, तसंच या बौद्ध लेण्यांना राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा मिळावा अशी मागणी बौद्ध अवशेष विचार संवर्धन समितीनं केली आहे. दरम्यान Kolhapur आतील शास्त्रीनगर बुद्ध गार्डन इथंही बुद्ध जयंतीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी Kolhapur जिल्हा बौद्ध अवशेष विचार संवर्धन समितीच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मसाई पठारावरील बौद्ध लेणी, गुहा तसंच कुशिरे पोहाळे इथल्या बौद्धकालीन अवशेषांच्या ठिकाणी Kolhapur सह महाराष्ट्र आणि कर्नाटकातून बौद्ध बांधवांनी गर्दी केली होती. सामूहिक त्रिशरण, पंचशील, धम्मदेशना यासह अन्य कार्यक्रम समितीचे अध्यक्ष टी एस कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. याबरोबरच बौद्ध लेणी परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी बोलताना कांबळे यांनी भगवान गौतम बुद्ध यांच्या विचारांची माहिती आणि आजच्या स्थितीत महत्त्व विशद केलं. कार्यक्रमाला सिद्धार्थ घोडेराव, व्यंकप्पा भोसले, भारत सोरटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान आज बहुजन समाजाला बुद्ध धम्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची गरज आहे. हे विचार समाजात पसरवण्यासाठी समाजानं गट तट विसरून एकत्र यावं असं मत मध्यवर्ती जयंती समितीचे अध्यक्ष प्रेमानंद मौर्य यांनी व्यक्त केलं. Kolhapur आतील बुद्ध गार्डन संवर्धन विकास संस्थेच्या वतीनं शास्त्रीनगरमधील बुद्ध गार्डनमध्ये बुद्ध जयंती साजरी झाली. यावेळी डॉक्टर अरुण धुमाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. त्यानंतर सामुदायिक बुद्धवंदना, त्रिशरण, पंचशील ग्रहण करण्यात आलं. प्रेमानंद मौर्य आणि डी जी भास्कर यांच्या हस्ते पुष्प अर्पण करण्यात आलं. सुखदेव बुद्ध्याळकर यांनी बुद्ध जयंतीबाबत मनोगत व्यक्त केलं. यावेळी रघुनाथ मांढरे, दयानंद शेडगे, रमेश कांबळे, विलास भास्कर, अजय डोंगरे, सौरभ बुद्ध्याळकर, पंकज आठवले, प्रवीण बनसोडे, सुरेश नागटिरे यांच्यासह नागरिक आणि महिला उपस्थित होत्या.